सावन का महिना. कोणाचं गाणं आहे रे? मित्रांनो नमस्कार. नमस्कार मित्रांनो, तुमचा सहकारी मित्र Bhumesh आणि रानातली पाखरमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, मी आहे आत्ता बाहेर फिरायला आलोय आणि इथं बसल्यानंतर मी यूट्यूबला बऱ्याच लोकांचे लाईव्ह पाहिलो. त्यानंतर माझ्या डोक्यात आलं की आपणही एक लाईव्ह केलं पाहिजे, करायला पाहिजे. <laughs> नाही का? मला माहिती आहे तुम्ही मला पाहायसाठी येणार नाही, कारण या टायमाला तुम्ही सहसा येत नाही, है ना? नसो. तर मित्रांनो, एक माझ्या पाहता पाहताना ते व्हिडिओ पाहता पाहताना काही गोष्टी ध्यानात आल्या किंवा लक्षात आलं, समजलं की लवकरच आता आचारसंहिता लागणार आहे. थोडंसं आवाजही माझं म्हणजे असं बाहेरचं नॉईज येत असेल तुम्हाला, ज्याच्यातून तुम्हाला नॉईज ऐकायला येत असेल. लव you, love you. कोणीतरी खूप सारे हार्ट पाठवत आहे, लव you. खूप सारे हार्ट पाठवत आहे कोणीतरी, लव यू तुम्हाला पण. तर आता आचारसंहिता लागेल आणि त्याच्यामध्ये प्रचाराचा मस्त धिंगाणा आणि प्रचाराच्या ह्या सगळ्या गोष्टी चालू होतील. याच्यामध्ये आत्ता हल्लीमध्ये 50,000 जागा योजना दूत म्हणून शासन काढताय, तर त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता, त्यासाठी तुम्ही तुमचा अर्ज टाकू शकता. याचा जे GR आहे जवळपास 7 ते 8 तारखेला आला आहे, निर्गमित झाला आहे. त्याच्यावरती आपण व्हिडिओ नाही बनवला, तर ते तुम्हाला भेटून जाईल त्याचा व्हिडिओ पण. तर यूट्यूबवरती कुणाचं पाहिलं तर आपल्याला वेळ मिळाली तर निश्चितच टाकण्याचा प्रयत्न करू, म्हणजे करेल मी. बघा, तुम्हाला दुसरं व्हिडिओ त्या ठिकाणी पाहून तुम्ही त्याचासुद्धा अर्ज करू शकता. आणि या ठिकाणी काम करून तुम्ही एक 6 महिन्याचं का होईना एक योजना दूत म्हणून काम करू शकता. तुम्हाला याचा फायदा असा होईल की तुम्हाला 6 महिन्याचं एक काम भेटेल आणि सोबतच तुम्हाला 6 महिन्याचं काम भेटेल आणि सोबतच तुम्हाला एक अनुभव मिळेल त्यातच. दुसरं असं की तुम्हाला एक 6 महिन्याचा तुमचा बजेट जो आहे किंवा आर्थिक तुम्हाला मदत होईल. वास्तविक पाहिला तर हे एक वर्षभरासाठी किंवा कंटिन्यूसाठी म्हणजे शाश्वतरित्या हे ठेवणं गरजेचं आहे. एक पंचायत समिती लेवलवरती किंवा तहसील कार्यालय लेवलवरती किमान 4-5 तरी योजनादूत असायला पाहिजेत कायमस्वरूपी. त्यांचं पगार जे आहे ते 20-25 हजाराच्या घरात असायला पाहिजे, कायमस्वरूपी असायला पाहिजे. त्यांना टार्गेट असायला पाहिजे किती ग्रामपंचायतमध्ये रीच व्हायचं आहे, किती ग्रामपंचायतला त्यांनी रीच करतायत, किती ग्रामपंचायतसोबत त्यांनी जोडतायत, किती ग्रामपंचायत मध्ये त्यांनी काम ला प्राधान्य देत आहेत, काय ग्रामपंचायतची काय स्थिती आहे, कोणत्या तालुक्याची काय स्थिती आहे, हे याच्यातून एक लक्षात येईल. पण एक निवडणुकीचा किंवा पुढचा जो एक विधानसभेच्या निवडणुकीचा अजेंडा पुढं ठेवून जर का हे केल्या जात असेल आणि त्यासाठी अमाप खर्च केला जात असेल तर हे कुठंतरी चुकीचं होऊ शकतं. तर त्यासाठी याला कायमस्वरूपी केलं पाहिजेत, एक जेणेकरून म्हणजे लोकांना याचा फायदा होईल. ज्या लोकांपर्यंत म्हणजे जो तळागाळातला जो व्यक्ती आहे, एकदम जो राज्याच्या जिल्ह्याच्या एकदम कानाकोपऱ्यात राहते किंवा तळागाळापर्यंत राहते, ज्याच्यापर्यंत योजना असली किंवा कोणता कर्मचारी किंवा कोणी पोहोचत नाही त्यांनासुद्धा याचा लाभ होईल. जर का सांगायचं झालं तर आता मी एकच सांगू शकतो फक्त, ते म्हणजे एक मी पाहिलेला जिल्हा गडचिरोली. ठीक आहे. आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये बरेच असे तालुके आहेत. तुमचा कुरखेडा आहे, कोरची आहे, धानोरा आहे, एटापल्ली आहे, अहेरी आहे, तर असे बरेचसे तालुके आहेत का त्या तालुक्यामध्ये भामरागड आहे, तर त्या तालुक्यांमध्ये सरकारी कर्मचारी पोहोचतच नाही. वर्ष वर्ष, 5 वर्ष, 10-10, म्हणजे सॉरी 10 वर्ष नाही पण वर्षभर तरी जातच नाहीत. 5-5 वर्ष, 3-3, 4-4, 5-5 वर्ष त्यांनी सरकारी कर्मचारी हा पाहिलेलाच नसतो. तर अशा ठिकाणी जर का हे प्रशासन किंवा हे जे प्रशासनानं नेमून दिलेले जर का कर्मचारी असले किंवा वरच्या स्तरावरून आलेले जे काही मुलं असली तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचतील, त्यांचा एक अहवाल बनवून ते शासनाला जारी करतील आणि त्यांना ते देतील, तर एक त्याचा एक फायदा होऊ शकतो. आणि मी आलो आहे आता सध्या फिरायला. सांगा तुम्ही काही नवीन सांगू शकता जेणेकरून आपल्याला चर्चा किंवा बोलायला चांगलं होईल. आणि मी फिरायला आलो आहे आता. हे बघताय पाठीमागं हा कॅनल आहे मोठा, ठीक आहे. कॅनलला मी आता आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या राळेगाव तालुक्यामध्ये काम करतो या संस्थेसोबत, फार्मर्स फॉर फॉरेस्ट.
या संस्थेअंतर्गत आपण काय करतो की बा जे गरजू किंवा ज्यांच्याकडं पडीत जमीन आहे, ज्यांच्याकडं शेती आहे, त्यांच्याकडं आपण वृक्ष लागवड करायसाठी सहकार्य करतो, उत्तम दर्जाचा ड्रीप देतोय, त्यांना फळझाडं देतोय आणि सोबतच कार्बन क्रेडिटचे त्यांना पैसे मिळवून देण्यासाठी सहकार्य करतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हालाही जर का माझ्यापर्यंत रीच व्हायचं असेल, तुम्हाला सुद्धा आपल्या संस्थेअंतर्गत जर का तुम्हाला वृक्ष लागवड करायची असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता. आपल्याला संपर्क करू शकता, आपल्या संस्थेला संपर्क करू शकता. तर तुम्ही आपल्या संस्थेचं काम जे आहे ते यवतमाळ, जालना, अहमदनगर, पुणे अशा विविध ठिकाणी चालू आहे. माझ्यापर्यंत जर का रीच व्हायचं असेल तर माझा संपर्क क्रमांक आहे 7066921066. तर या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधून तुम्ही पुढचं जे काही आहे किंवा चर्चा करू शकता किंवा बोलू शकता किंवा विचारू शकता की कुठपर्यंत काम चालू आहे. कोण कृषी रक्षक, कृषी रक्षक love Yavatmal, love you, love you. तर यवतमाळ तर हा लव आहेच आणि यवतमाळ जिल्हा खूप चांगला जिल्हा आहे, एकदम मस्त जिल्हा आहे आणि या ठिकाणी काम करायला सुद्धा खूप मजा येते. खूप चांगली लोक आहेत. मेन म्हणजे हे सांगायचं की बा खूप चांगली लोकं आहेत, ज्याला म्हणतोय ना आपण की बा एकंदरीत म्हणजे संयमी पण आहेत, समजदार पण आहेत आणि दुसरी गोष्ट एक की खूप चांगला प्रतिसाद आपल्याला लोक देतात आणि खूप आणि हेही आहे की आपण इतरांसोबत जर का चांगलं वागलं तर निश्चितच लोक पण चांगली वागतातच. हा एक फॅक्टरसुद्धा आहेच. तर आम्ही चांगलंच वागण्याचा प्रयत्न करतोय, चांगलंच वागतोय. तर तुम्ही कसे आहात? आणि आत्ता इकडे सध्या तरी सांगायचं झालं तर पराठीचं लागवण झालं आहे. पराठी म्हणजे कापूस, त्याच्यानंतर सोयाबीन आणि काही शेतकरी आपले जनावरांसाठी ज्वारी किंवा मका लागवड करतात थोडक्यामध्ये. तर ते सुद्धा एक आहे. तुम्ही कसे आहात ते सांगा. काही एकच कमेंट आलं, कोणी आपल्याला कमेंट नाही करू इच्छित आहेत का काय? <laughs> कमेंट करा, लाईक करा. लाईक एकही नाही केलं तुम्ही तर काय 3 लोक 5 लोक जरी पाहत असाल पण लाईक करा, एक तरी लाईक करा, दाखवा जरासं. <laughs> आपल्या चॅनलवरती जे आहे कृषी रक्षकच बोलतोय की खूप सारं प्रेम from Gadchiroli. Thank you, thank you. गडचिरोलीला तर गडचिरोली हा जो जिल्हा आहे ना मला खूप मनातून आवडतोय आणि माझं शिक्षण जे आहे पूर्ण गडचिरोली जिल्ह्यामध्येच झालं. माझं कामसुद्धा बऱ्यापैकी हे गडचिरोली जिल्ह्यामध्येच झालं. मला गडचिरोली जिल्हा खूप आवडतो आणि गडचिरोली जिल्ह्यासारखं त्याला काय म्हणतोय आपण की नंदनवन जे म्हणतोय ना ते कुठंच नाही आहे. गडचिरोली जिल्हा अप्रतिम जिल्हा आहे. खूप म्हणजे जंगल, त्याच्यानंतर झाडी झुडपी, निसर्गरम्य वातावरण, सगळ्या गोष्टी आहे. आणि एक मात्र आहे की त्याला जपणं गरजेचं आहे. जर का जपल्या गेलं नाही तर एक खूप वाईट परिस्थिती गडचिरोली जिल्ह्याची सुद्धा होऊ शकते. तर त्याला जपणं गरजेचं आहे. हां, काय सांगत होतं की बा, हां, यवतमाळमध्ये खूप चांगली लोक आहे. आपण इथं आलो आहे आणि इथं काम करतोय, तर बऱ्यापैकी लोकांचा रिस्पॉन्स आहे. तर तुम्ही सुद्धा सांगा कुठून आहात आणि कुठून बोलत आहात. आणि मी गडचिरोलीला असताना धानोरा तालुक्यामध्ये राहत होतो. कधी कधी आठवण. सर, सरकारी कारखाने इकडे येऊन जिल्ह्याचं निसर्गाची हानी होत आहे, त्याबद्दल बोलावे. आता बरोबर आहे. कृषी रक्षकजी म्हणतात, सर सरकारी कारखाने इकडे येऊन जिल्ह्याचं निसर्गाची हानी होत आहे, त्याबद्दल बोलावं. निश्चितच जे गडचिरोली जिल्ह्यामध्ये हा एक जे आहे ना निसर्गाचं जे खूप मोठं एक नंदनवन आहे, त्याचं सर्वात मोठं एक उदाहरण आहे. सरकारी जे प्रशासन आहे किंवा सरकारी सिस्टीम जे आहे ना, ते एक सर्वात जास्त निसर्गाला हानी पोहोचवणारा हेच लोक आहेत. तुम्हाला खरं सांगायचं ना, जर का एखादा रिझर्व फॉरेस्ट बनलं किंवा एखाद्या ठिकाणी जर का रिझर्व बनवलं आणि त्या ठिकाणी त्या कार्यक्षेत्रामध्ये जर का एखादा 100 एकरचा क्षेत्र असेल, त्या क्षेत्रामध्ये कुणाला जाऊ देत नाहीत, रिस्ट्रिक्शन असतात. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की तो रिस्ट्रिक्शन असणाऱ्या क्षेत्रामध्ये सर्वाधिक जे रिस्ट्रिक्शन करतात ना तेच हानी पोहोचवतात. कदाचित याच्यामध्ये चुकीचं समजू शकते किंवा वाटूही शकते, त्याबद्दल काहीच वावगं नाही, कारण की त्यांना नाही पचवत, नाही ऐकवून होत, पण हे रियालिटी आहे, हे सत्य आहे, हे नाकारता येत नाही. जसं एखाद्या गोष्टीचं रिझर्व, टायगर रिझर्व फॉरेस्ट बनवलं किंवा काही बनवलं तर त्याला बनवतात त्याने, आणि जो बफर झोन असतो त्या बफर झोनच्या एरियामध्ये बाहेरच्या लोकांना येण्यासाठी रिस्ट्रिक्शन असतात, म्हणजे बाहेरच्या लोकांना येऊ देत नाही आणि ते लोक आतमध्ये जंगल तोड करतात. हा एक मोठ्या प्रमाणामध्ये चालतंय किंवा या पद्धतीनं करतात. आणि दुसरी गोष्ट, जसं आता भाऊ बोललं की बा गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे सरकारी कारखाने येत आहेत, निश्चितच त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये विरोधसुद्धा झाला आहे आणि विरोधसुद्धा होत आहे, पण तरीसुद्धा ऐकल्या जात नाही. आज जर का पाहिलं तुम्ही एटापल्ली तालुक्यामध्ये सुरजागड या ठिकाणी मायनिंग चालू आहे, कच्चा लोहा निघत आहे आणि त्या कच्च्या लोहासाठी जवळपास 30 वर्षाचा करार केला आहे आणि 30 वर्षाच्या करारामध्ये एवढ्या झपाट्यानं काम चालू आहे, एवढ्या झपाट्यानं काम चालू आहे की अख्खी वाटत नाही की तिथला जंगल त्या ठिकाणी राहील. तर त्या ठिकाणी असं वाटतच नाही की काय होतंय, कधी कधी जाईल काही सांगता येईना. तर ते तेवढं एवढं सारं जंगल जे आहे ते निघून जाईल आणि पत्ता बी नाही लागणार. आणि आता हळूहळू माहिती मिळत आहे की कोरची बाजूलासुद्धा, कोरचीकडंसुद्धा मायनिंग चालू होणार आहे. तर हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. हे जर का थांबलं नाही तर निसर्गाची खूप मोठी हानी होणार आहे. आणि निसर्ग, आणि खरं सांगतोय की बा आपण जेवढे याला हानी पोहोचवू त्याचं पाप भोगल्याशिवाय आपल्याला सुटका नाही. इथंच ते पाप भोगावं लागतील. जे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पूर येतं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हानी होतं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ऊन तापतंय, हे सगळे आमची पापं आहेत. आमची पापं आहेत, ते आपल्यालाच कटवायची आहेत, इथंच राहून कटवायची आहेत. तर एक सांगतोय की बा तुम्ही निसर्ग वाचवा तर तुमची पुढची पिढी वाचेल, निसर्ग वाचवले नाही तर तुमची पिढीचं काहीही खरं नाही पुढं जाऊन, खरं सांगायचं. कारण की सांगतोय की जर का तुम्ही एक झाड जरी तोडलं ना तर तो झाड तुम्हाला माहिती नाही की किती वर्षाचा आहे, 50 वर्ष, 60 वर्ष, 100 वर्ष, 150 वर्ष, काही काही झाडाची झाडं 200-200 वर्षाची आहेत आणि तोडायला किती मिनटं लागतात, किती मिनटं लागतात, अगदी म्हणजे 20 मिनटात झाड तोडून होते. 200 वर्षाचं झाड 20 मिनटात तोडून मोकळं, पण त्याला जगवायला किती वर्ष लागते. तर हे थांबणं गरजेचं आहे. त्याच्यापासून ऑक्सिजन मिळते आपल्याला. दुसरी गोष्ट की बा पाणी पकडून ठेवण्याची क्षमता त्याच्यामध्ये, त्या झाडामध्ये खूप सारी असते. तर हे झाडं जगवणं, त्याला वाढवणं, त्याला वाचवणं, आहे तसं ठेवणं ही काळाची नाही, ही आपली गरज आहे. हे जगवणं त्याला आपल्यासाठी गरजेचं आहे, पुढच्या पिढीसाठी हे फार गरजेचं आहे. गोष्टी सांगायला खूप चांगल्या वाटतात, गोष्टी सांगताना खूप सांगतोय, पण त्या सत्यात उतरवणं खूप गरजेचे आहे. तर तुम्ही म्हणजे आता जिथं सुरजागडला जे चालू आहे, सुरजागड जे मायनिंग चालू आहे एटापल्ली तालुक्यामध्ये, त्या सुरजागडच्या मायनिंगनंतर असं ऐकलं आहे आम्ही किंवा जो 60 ते 70 किलोमीटरचा जो एरिया आहे, तो एरिया जो आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये दिला आहे. म्हणजे जी रॉयल्टीसुद्धा जी मिळायला पाहिजे, आपली रॉयल्टीसुद्धा जे लागते ती रॉयल्टीसुद्धा माफ केली गेली आहे. कारण की केंद्र सरकारच्या अंतर्गत असल्यामुळे त्या ट्रकांना त्या ठिकाणी त्या कंपनीला रॉयल्टीसुद्धा लागत नाही. किती शोकांतिका आहे.
आणि एवढ्या स्पीडनं काम चालू आहे, किती तिथं भ्रष्टाचार आहे ना किती काय आहे काहीच सांगता येत नाही. कितीतरी लोक तिथं रस्त्यानं ॲक्सिडेंट होऊन मरतात. त्या ठिकाणी मेलेल्या लोकांना काय गायब केल्या जातं आहे, त्यांचं साम दाम दंड भेद सगळं त्या ठिकाणी वापरलं जात आहे. तर हे थांबणं गरजेचं आहे. परत बोलतायत की बा कोनसरी आष्टी स्टील प्लांट सुरजागड एटापल्ली, बरोबर आहे. कोनसरीला जो स्टील प्लांट लागला आहे तो लागत आहे आणि त्या ठिकाणी रोजगार भेटणार आहे. काही लोक बोलतात की बा रोजगार भेटणार आपल्याला, निश्चितच रोजगार भेटणार हा तितकंच जरी खरं असलं पण त्या रोजगार भेटण्याच्या मागं खूप साऱ्या ज्या आहेत त्या पुढच्या पिढीच्या खूप साऱ्या हानी होणार आहेत आणि रोजगार मिळवून देण्यासाठी किंवा रोजगारासाठी खूप साऱ्या संधी उपलब्ध करता येऊ शकतात. असं नाही आहे की आपली म्हणजे सरकारची नियत असली पाहिजे रोजगार देण्याची. जर का सरकारची नियत असेल ना रोजगार देण्याची, तर असं नाही आहे की तिथं त्या दुसऱ्या नैसर्गिक संपत्तीला हानी पोहोचवून रोजगार दिलं पाहिजेत किंवा देता येईल, असं नाही आहे. तर आपली जर का सरकारची नियत असली तर खूप सारे पर्याय आहेत रोजगार देण्याचे. आज ऑलरेडी गडचिरोली जिल्हा जो आहे तो पेसा कायद्याअंतर्गत किंवा वन हक्क कायद्याअंतर्गत त्यांना त्यांचे वन हक्काचे पट्टे मिळाले आहेत. त्यांना त्या पट्ट्याच्या अंतर्गत त्यांनी एक फॉरेस्टसाठी जर का चांगले पुन्हा आणखी नवीन कायदे आणले, नवीन काही गोष्टी केल्यात, त्यासोबतच जो गौण उपज निघताय बा त्या जिल्ह्यामधून जो गौण उपज निघतायत त्या गौण उपजवरती जर का काम केलं तर जर का त्या गौण उपजवरती काम केलं, जसं महुआ निघत असेल, महुआपासून वेगवेगळ्या पदार्थ बनवणं आणि त्या महुआकडं आज गडचिरोली जिल्ह्यामध्ये त्या महुआच्या फुलांकडं वेगळ्याच नजरेनं पाहिले जाते, वेगळ्याच नजरेनं पाहतात की महुआ वेचलं म्हणजे दारू काढणार, महुआ वेचलं म्हणजे दारू काढणार. असं नाही आहे बाबा, महुआ वेचताय म्हणजे दारू काढतील, दारू पितील, दारू विकतील असं नाही आहे. तिथल्या लोकांना, तिथल्या जनतेला लिटरेट करणं गरजेचं आहे. तिथल्या लोकांना युनायटेड करणं गरजेचं आहे. युनायटेड ते ऑलरेडी आहेत, पण त्या युनायटेडमधून त्यांना लिटरेट करणं फार गरजेचं आहे. लिटरेट जर का ते झाले तर निश्चितच त्यांनी स्वतःचाच विकास स्वतः करू शकतात, एवढी त्यांच्यामध्ये, एवढी त्या लोकांमध्ये सुद्धा कपॅसिटी आहे, पण त्यांना लिटरेट करणं फार गरजेचं आहे. दुसरं असं की बा जो गौण उपज निघतोय, मग त्या महुआ असेल, त्यांचे त्याचे लड्डू बनतायत, पापड्या बनतायत, जे गृहउद्योग चालू करता येऊ शकते. सोबतच बांबूपासून खूप साऱ्या गोष्टी निघतात. आज जर का गडचिरोली जिल्ह्याला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये बांबू निघताय, पण कुठं जात आहे विक्रीसाठी?
पेपर मिलला. कुठे जात आहे? पेपर मिलला. पेपर मिलला तर इतर ठिकाणावरूनही बांबू येऊ शकते हो, परंतु जर का ज्या कलाकृती आहेत त्या जर का त्यांना शिकवल्या, त्या जर का शासनानं त्याच्यावरती भर दिलं, तो कलाकृती किंवा बांबू रिसर्च सेंटर जो आहे तो चिचपल्लीला आहे. ते जर का तिकडं दुसरं एक नवीन जर का हस्तकलावरती जर का चांगलंसं उभारलं, त्याच्यावरती चांगलं काम केलं गेलं, तर निश्चितच तिथली लोकं जी आहेत, तिथली जी जे समुदाय आहे तो निश्चितच चांगला विकास करू शकते. रोजगारासाठी खूप सारे पर्याय आहेत, असं नाही की तिथं रोजगार नाही आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत. झाडू निघताय तिथं. आज जर का तुम्ही पाहिले झाडू मारायचं म्हणलं तर झाडू मारासाठी प्लास्टिकचं झाडू विकत खरेदी करून आणतोय. प्लास्टिकचं झाडू खरेदी न करता जर का गडचिरोली जिल्ह्यातलेच लोकांना जर का प्रमोट केलं तर त्या ठिकाणी एक म्हणजे जो कृत्रिमरित्या किंवा जो अगोदरचाच बनवलेला झाडू जो आहे, जो वनस्पतींपासून बनवलेला, गवतापासून बनवलेला जो झाडू आहे, सिंधीच्या झाडांपासून जो बनवला गेलेला झाडू आहे, त्याला जर का प्रमोट केलं, त्याला जर का पुढं नेलं, त्याला जर का आपण खरेदी करायला लागलो. आता म्हणाल की तुम्ही किती करता? मी करतोय. मी माझ्या घरी गवतापासून तयार केलेला झाडू वापरतोय. माझ्या घरी जवळपास आम्ही त्याला काय बोलतोय, मी आजही थंडी लागली तरीसुद्धा मी मातीच्या भांड्यामध्येच पाणी पितोय. हां, माझ्याकडं म्हणजे आहे असं नाही आहे, फ्रीज आहे, स्टीलचं भांडं आहे, पण नाही, मी मातीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवतोय आणि त्यानंतर ते पाणी पितोय. शरीरासाठी सुद्धा चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की रोजगार देण्यासाठी खूपसुद्धा चांगलं आहे. नियत असली पाहिजे शासनासोबत सोबतच लोकांची जर का नियत असली तर खूप चांगलं होते. सोबतच भाऊ म्हणतायत, सर डायरेक्ट कोरची ते सुरजागड जंगल तोड होऊन रस्ता बनणार आहे. हो, खरं आहे, खरं आहे. कोरची मालेवाडा बायपास, मालेवाडा बायपास कोरची आणि सुरजागड असा ते रोड आहे. मालेवाडा हा कोरची, मालेवाडा बायपास, धानोरा, पेंढरी, सुरजागड असं ते रोड आहे. ते रोड बनवणं चालू आहे आणि त्या ठिकाणी भ्रष्टाचार भरपूर आहे. त्या रोडमध्ये सुद्धा भ्रष्टाचार भरपूर आहे. असं तुम्ही सुद्धा एखाद्या दिवशी ना गडचिरोलीला जाऊन पहा, तिकडला फिरून पहा, तिकडची लोकं जाणून घ्या. खूप नंदनवन आहे त्या ठिकाणी सुरजागड आपला गडचिरोलीला खूप चांगला आहे. एक रमणीय स्थळ आहे गडचिरोली आणि खूप सारे किल्ले आहेत तिकडं, खूप सारे राजे रजवाड्यांचे गावं आहेत तिकडं, फिरण्यासारखं खूप काही आहे. आपल्याकडं परत दोन व्हिडिओ आहेत जे मी माझ्या BKB Bhumesh या चॅनलवरती, हां हे तुम्हाला सांगतो की तुम्हाला समजा आता हा जो आपला चॅनल आहे हा आहे रानातली पाखरं. या चॅनलच्या व्यतिरिक्त आपलं एक दुसरं एक चॅनलसुद्धा आहे BK Bhumesh. त्या चॅनलवरती आपण वेळोवेळी किंवा अधेमध्ये काही व्हिडिओ टाकतो, ज्याच्यामध्ये ब्लॉग म्हणजे जे व्लॉग करतोय, फिरतोय किंवा काही इतर साऱ्या गोष्टी ज्या स्वतः संदर्भात असतील त्या गोष्टी टाकतोय आपण. त्याच गोष्टी जर का तुम्हाला पाहायच्या असतील तर त्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जाऊन व्हिजिट करा आत्ताच. आताच म्हणजे आपला लाईव्ह संपू द्या, तर त्या ठिकाणी व्हिजिट करून तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. काही गडचिरोली जिल्ह्याचे एक दोन व्हिडिओ आहेत, ते सुद्धा आपल्याला टाकायचे आहेत. तर ते जर का टाकलो तर टाकल्यानंतर तुम्हाला सुद्धा पुन्हा सुद्धा चांगली एक आयडिया येईल. तर मला वाटते बऱ्यापैकी बोलत आहो मी आणि गळा पण दुखायला लागला किंवा बसायला लागला. तर सहज मला लाईव्ह यायचं होतं. लाईव्ह येण्याच्या मागचं काही असं काही कारण नव्हतं, पण लाईव्ह आल्यानंतर बऱ्याच गोष्टी बोललो. तर कशा आहात तुम्ही? परत तुम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर सुद्धा पाहू शकता. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.